नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 एप्रिल 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 424 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक 535 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3425 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात शरबती आवक 165 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3200 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 6506 क्विंटल, कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 540 क्विंटल, कमीत कमी दर 2560, जास्तीत जास्त दर 3975 आणि सर्वसाधारण दर 3050 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1695 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2575 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147 आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2400 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 109 क्विंटल, कमीत कमी दर 2275, जास्तीत जास्त दर 2470 आणि सर्वसाधारण दर 2372 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 2273 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 3300 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 139 क्विंटल, कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2350 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2699 आणि सर्वसाधारण दर 2450 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189 आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2425 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2378 आणि सर्वसाधारण दर 2309 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 275 क्विंटल, कमीत कमी दर 1995, जास्तीत जास्त दर 3000 आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 12 एप्रिल 2024ला गव्हाला जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये. गंगापूर बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 2150, जास्तीत जास्त दर 2696 आणि सर्वसाधारण दर 2422 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 5300 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2600, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर 3720, जास्तीत जास्त दर 3720 आणि सर्वसाधारण दर 3720 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 3200 आणि सर्वसाधारण दर 2725 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2250, जास्तीत जास्त दर 3300 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 3151, जास्तीत जास्त दर 3151 आणि सर्वसाधारण दर 3151 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 10 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 26,956 क्विंटल आणि आज दिनांक 12 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 24,707 क्विंटल, म्हणजे इथे आवक 2249 रुपये प्रति क्विंटल कमी झालेला आपल्याला पाहायला येतो. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 10 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4550 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 150 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.